खिचडी खाऊन ॲसिडिटी झाली आहे? ठीक आहे, मग आज बनवूया भगरीचा भात आणि शेंगदाण्याची आमटी. भगर छानपैकी भाजून घेतली आणि एकीकडे पाणी उकळायला ठेवलं. त्यामध्ये थोडंसं मीठ आणि एक चमचा तेल टाकून भाजलेली भगर त्यामध्ये शिजायला ठेवली आणि दुसरीकडे मी मिरच्या तळून घेतल्या आहे. भात शिजेपर्यंत मी शेंगदाण्याच्या आमटीची तयारी करत आहे. थोड्या मिरच्या मिक्सरमध्ये वाटून घेतल्या आणि शेंगदाण्याची स्मूथीसारखी पेस्ट तयार केली आहे. तळून घेतलेल्या मिरचीच्या कढईमध्येच मी ह्या मिरचीची फोडणी दिली आहे आणि मग आता त्याच्यामध्ये मी शेंगदाण्याची स्मूथीसारखी जी पेस्ट आहे ती टाकणार आहे आणि सर्व भांडे जे आहे ते व्यवस्थित धुवून मी त्याच्यामध्ये पाणी एक्स्ट्रा ॲड करत आहे. त्याच्यामध्ये मी चिमूटभर मीठ टाकलं आहे आणि एकीकडे आपला भगरीचा भात शिजलेला आहे आणि दुसरीकडे शेंगदाण्याच्या आमटीला छानपैकी उकळी येत आहे. अशा प्रकारे मी तयार झालेला भात जो आहे तो आता सर्व करत आहे. त्याच्यामध्ये गरम गरम आमटी टाकून त्याच्यावर लिंबू पिळणार आहे आणि तो मी तिखट मिरच्यांसोबत छानपैकी एन्जॉय करणार आहे. तर तुम्ही पण ही उपवासाची रेसिपी नक्की ट्राय करा. It's so healthy, so delicious and so traditional, so must try.